नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गाजर हलवा. याच्यासाठी मी इथे गाजर खिसून घेतलेले, स्वच्छ धुवून गाजर खिसून घेतलेले आहे. इंडक्शनवरती मी एक पातेलं घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण घी घालायचं आहे. इथे मी गावठी घी घालत आहे. घी घालायचं आहे व्यवस्थित असं आणि घीला थोडं गरम होऊन द्यायचं आहे. फ्रीजमध्ये असल्यामुळे घी निघत नाही आहे, त्याला थोडंसं गरम केलं तर निघून जाईल. सर्व असा घी घालून व्यवस्थित असा घी थोडं गरम होऊन द्यायचं आहे. घी थोडं गरम झालं की याच्यामध्ये जो गाजर खिसून घेतलेला आहे तो घालायचा आहे. आणि व्यवस्थित असा घीमध्ये आपला गाजर परतून घ्यायचा आहे. गाजर आपला व्यवस्थित परतून घेऊया. 5 मिनिटं आपल्या गाजराला असंच आपण घीमध्ये परतून घ्यायचं आहे. 5 मिनिटं आपला घीमध्ये गाजर परतला की याच्यामध्ये इथे मी जायफळ खिसून घेतलेला आहे, हा घालत आहे. तसेच वेलची ठेचून घेतलेली आहे, तुम्ही वेलचीची पूड देखील घालू शकता, पण मी इथे ठेचून घेतलेली आहे वेलची, ती घालत आहे. तसंच काही ड्रायफ्रूट्स, त्याच्यामध्ये काजू बदाम हे मी असे ड्रायफ्रूट कटरने क्रश करून घेतलेले आहेत आणि थोडासा पिस्ता हा देखील घालत आहे आणि व्यवस्थित असं सर्व मिक्स करायचं आहे. हे देखील आपण 2 मिनटं व्यवस्थित असं परतायचं आहे याच्यामध्ये सर्व. 2 मिनटं परतलं की याच्यामध्ये आपण दूध घालायचं आहे. दूध मी पहिलाच गरम करून घेतलेलं आहे. दूध गरम करून घ्यायचं आहे, नाहीतर आपलं दूध फाटेल. याच्यामध्ये दूध घालायचं आहे, जास्त दूध घालायचं नाही आहे, थोडंसंच दूध घालायचं आहे. याच्यामध्ये मी 1 ते 1.5 वाटी एवढा दूध घातलेला आहे, बघू शकता तुम्ही.
व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि याच्यामध्ये साखर घालायची आहे. इथे मी या 2 वाट्या साखर घालत आहे. मला जास्त गोड आवडत नाही म्हणून मी ते 2च वाट्या साखर घालत आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही 2च्या 3 वाट्या देखील घालू शकता. आता काय करायचं आहे, सर्व साखर व्यवस्थित अशी मिक्स करायची आहे याच्यामध्ये आणि आपल्या गाजराच्या हलव्यावर झाकण ठेवायचं आहे आणि याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचे. जोपर्यंत आपले गाजर व्यवस्थित असे नरम होत नाही तोपर्यंत हे सर्व आपण शिजवून घेऊया व्यवस्थित असे. त्यांना आपण आता व्यवस्थित असे 5 ते 10 मिनिटानंतर आपण उघडून बघायचं आहे झाकण. आता 5 मिनिटात आपण झाकण काढायचं आहे आणि झाकण काढून याला असंच आपण शिजवून घ्यायचं आहे अजून 5 ते 6 मिनटं, जोपर्यंत आपला हा दूध पूर्ण आटत नाही आणि आपला हलवा व्यवस्थित असा शिजत नाही, गाजर पूर्ण व्यवस्थित असा शिजत नाही तोपर्यंत याला 5 ते 6 मिनटं, 6 म्हणजे 7-8 मिनटं व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. 5 ते 10 मिनिटानंतर आपला हलवा तयार आहे गाजराचा. खूप भारी लागतो हलवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून नक्की कळवा व्हिडिओ कशी वाटली ती.